लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसला महाराष्ट्रात महाविकास आघाडीतून जागा वाटपमध्ये अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा मिळाल्या आहेत. काँग्रेस पक्ष इंडिया अलायन्सचा प्रमुख चेहरा आहे. एक्झिट पोलनुसार काँग्रेसला मिळालेल्या सतरा जागांपैकी किती जागांवर काँग्रेसचे उमेदवार विजयी होतात हे आपण बघणार आहे. तर सर्वात पहिला मतदारसंघ आहे नंदुरबार. नंदुरबारमध्ये भाजपकडून हिना गवित यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून गोवळ के पाडवी यांना उमेदवारी दिलेली आहे. नंदुरबारमध्ये काँग्रेसचे उमेदवार गोवळ पाडवी हे विजय होताना आपल्याला एक्झिट पोलनुसार दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे अमरावती. अमरावतीमध्ये भाजपकडून नवनीत राणा यांना संधी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसमधून बळवंत वानखेडे हे निवडणूक लढवत आहेत. अमरावतीमध्ये देखील काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे विजय होताना आपल्याला दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे भंडारा गोंदिया. या ठिकाणी भाजपकडून सुनील मेंढे हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून प्रशांत पडोळे हे निवडणूक लढवत आहेत. भंडारामध्ये प्रशांत पडोळे हे काँग्रेसकडून विजय होताना आपल्याला दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. या ठिकाणी भाजपने अशोक नेटे यांना संधी दिलेली आहे, तर काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव किरसान हे निवडणूक लढवत आहे. गडचिरोलीमध्ये आपल्याला नामदेव किरसान हे काँग्रेसकडून विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे जालना. जालनामध्ये काँग्रेसकडून रावसाहेब दानवे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून कल्याण काळे हे निवडणूक लढवत आहेत. जालनामध्ये आपल्याला काँग्रेसचे कल्याण काळे विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे नांदेड. नांदेडमधून प्रतापराव पाटील हे भाजपकडून निवड लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून वसंत चव्हाण यांना संधी देण्यात आलेली आहे. नांदेडमध्ये एक्झिट पोलनुसार काँग्रेसचे वसंत चव्हाण विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर मध्य. मुंबई उत्तर मध्यमधून भाजपने प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम यांना संधी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या निवडणूक लढवत आहेत. मुंबई उत्तर मध्यमधून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड आपल्याला विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे पुणे. पुण्यामधून भाजपचे मुरलीधर मोहोळ हे उमेदवार आहेत, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे उमेदवार आहेत. पुण्यामध्ये आपल्याला काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विजय होताना दिसत आहेत. यापुढचा मतदारसंघ आहे लातूर. लातूरमध्ये भाजपकडून सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसकडून शिवाजी काळगे हे निवडणूक लढवत आहे. लातूरमध्ये देखील आपल्याला काँग्रेसचे शिवाजी काळगे विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे सोलापूर. सोलापूरमधून भाजपचे राम सातपुते हे निवडणूक लढवत आहेत, तर यांच्या विरुद्ध काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना संधी दिलेली आहे. सोलापूरमधून आपल्याला प्रणिती शिंदे पोलनुसार विजय होताना दिसत आहे. यापुढचा मतदारसंघ आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून संजय मंडलिक यांना उमेदवारी दिलेली आहे, तर यांच्या विरुद्ध छत्रपती शाहू महाराज हे काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहे. कोल्हापूरमध्ये आपल्याला काँग्रेसचे छत्रपती शाहू महाराज हे विजय होताना दिसत आहेत.